राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट मेळावा शनिवारी बदलापुरात पार पडला. यावेळी भिवंडी लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी कपिल पाटील यांच्यावर टीका करताना म्हणाले की जर त्यांनी कामे केली असती तर त्यांना नगरसेवकांसारखे सोसायट्यांमध्ये जाण्याची वेळच आली नसती. ते अडीच वर्ष केंद्रीय मंत्री होते, त्याची देखील त्यांनी निष्ठा राखलेली नाही. बदलापूरकरांनी त्यांना रस्त्यावर आणले असून रस्त्यावर आल्यावर काय अवस्था होते हे लवकरच त्यांना समजेल. सामाजिक न्याय विभागाचे ठाणे जिल्हा अध्यक्षांच्या विषयावर उत्तर देताना त्यांनी सांगितले, पुढच्या वेळी अशा प्रकारच्या तक्रारी येणार नाहीत.
हे इंजिन जे स्टार्ट झालेलं आहे कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, विजय होईपर्यंत हे इंजिन थांबणार नाही. आणि विजय झाल्यानंतर देखील आपण महाराष्ट्र आणि देशावरचं संकट पाहिलं असेल, यासाठी हे महाविकास आघाडी एक सह्याद्रीच्या रूपाने हिमालयाच्या पाठीशी उभी राहणार. आणि ते अपयशी आहेत म्हणून तर सोसायटीमध्ये जातात ना. मी तुम्हाला सांगतो, मला एकदा संधी मिळू दे, पुन्हा पाच वर्षात मी मतदारांपर्यंत जाणार नाही, मतदार माझ्यापर्यंत येतील. अशा प्रकारची कामं करेन. गेल्या दहा वर्षात साधे इथे कार्यालय देखील उभं केलेलं नाही, एक देखील समस्या सोडवलेली नाही. आणि आज तुम्ही इथं ठाण मांडून बसलात, सोसायटीमध्ये जातात, कशासाठी? जर तुम्ही काम केलं असतं तर इथपर्यंत जायची, नगरसेवकासारखं लढायची वेळ आली असती का? तुम्ही तुमची प्रतिष्ठा जपत जपली नाही. तुम्ही नुसते खासदार नाही, अडीच वर्ष केंद्रीय मंत्री आहे, पण त्या केंद्रीय मंत्री पदाची देखील प्रतिष्ठा राखली नाही. आणि म्हणून आज त्यांच्यावर ही वेळ आलेली आहे. आज तुम्ही पाहत असाल, प्रत्येक बिल्डिंगमध्ये जाताय, म्हणजे ते रस्त्यावर उतरले आहे, याचा अर्थ तुम्ही बदलापूरकरांनी त्यांना रस्त्यावर आणलेलं आहे, हेही लक्षात ठेवा. आणि याची पुढच्या रस्त्यावर आल्यानंतर काय अवस्था होते ही येत्या वीस मे आणि निकाल चार जून त्यांना दिसेल. दोन लाख मतांनी कपिल पाटलाला पाडणार. किती? दोन लाख मतांनी. आणि घोडा मैदान जवळ आहे, वीस मे निवडणूक आहे, चार जून रिझल्ट आहे. पुन्हा तुमच्या समोर आम्ही येणारच आहोत. तुम्ही बघा, कमीत कमी दोन लाख मताने कपिल पाटलांचा पराभव होणार आहे. आजच तुम्ही बदलापूरकरांनी त्याला जागा दाखवली नाही त्यांना. आणखी पस्तीस ते चाळीस दिवस बाकी आहे, आणखी बघा काय अवस्था होईल. हे फक्त विश्वास व्यक्त करणे हे एवढंच काम त्यांच्याकडे राहिलेलं आहे, बाकी काय
सर, सामाजिक न्याय विभागाचे ठाणे जिल्हा अध्यक्षांना निमंत्रण पत्रिकेत शहापूरमध्ये नाव टाकलं नव्हतं आणि इथेही बोलवण्यात आलं नाही. नेमकं काय त्याच्या पाठीमागचं काय कारण आहे?
हे बघा, ही चुकीची गोष्ट आहे.
ही चुकीची गोष्ट आहे. मी वडनेरे साहेबांना देखील सांगेन, शहापूरला देखील सांगितलं, पुढच्या वेळेस अशा प्रकारची चुकी होणार नाही, कारण ते देखील या जिल्ह्याचे प्रमुख आहे, जबाबदार पदाधिकारी आहे आणि विशेष म्हणजे सक्रिय कार्यकर्ता आहे. पदाचा विषय सोडा, पण ते सक्रिय कार्यकर्ता आणि म्हणून पुढच्या वेळेस अशा प्रकारची तक्रार येणार नाही एवढं आम्ही नक्की.
आपला भारत या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा. तसेच आपल्याला या विषयावर काय वाटते त्याबद्दल कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.